बातमी, Anagar नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज बाद झाल्यानंतर Ujwala Thite यांनी न्यायालयात धाव घेतली आहे. कागदपत्र व्यवस्थित असूनही अर्जाला हरकत घेण्यात आली असा दावा त्यांनी केला. सही राहिली असेल तर मग त्यांनी त्याच वेळी का लक्षात आणून दिलं नाही असा आक्षेप नोंदवत त्यांनी आम्हाला न्यायालयात न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
पाच पेपरवर माझ्या मुलाच्या सह्या होत्या, सहाव्या पेपरवर सही नसेल असं कसं होईल? मग त्यांनी तो ऍक्सेप्ट केलाच कसा? तसं शक्यच नाहीये ना. बरं, जर झालं असेल तर त्यांचं लगे काम होतं सांगायचं. दुसऱ्या दिवशी त्यांनी चार वाजता बंद घराला जाऊन लावतात, याच्यावरून लक्षात घ्या ना, त्या बंद घर आहे ह्यांना माहिती असताना तिथे जाऊन नोटीस ह्या लावणं कसं आहे? मग हे संशयास्पदच आहे ना.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.